नमस्कार, स्वराज रेसिपी चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात भरली भेंडी. त्यासाठी शेंगदाणे घ्यायचे आहेत आपल्याला कढईमध्ये भाजून व्यवस्थित असं. त्यामध्ये आपल्याला किसलेलं सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे थोडंसं. ते देखील व्यवस्थित असं सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्येच पांढरे तीळ घालून घ्यायचे आहे दोन चमचे. बघू शकताय, हे सर्व एकत्र असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खूप छान चमचमीत अशी भरली भेंडी तयार होते. आता हे आपण भाजून झालेलं आहे, काढून घेऊया प्लेटमध्ये. बघू शकताय, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे गार झाल्यानंतर. आता आपल्याला याच्यामध्ये साहित्य घालायचं आहे. जिरा पावडर एक चमचा, हळद एक अर्धा चमचा, त्यानंतर धने पावडर अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला एक चमचा, लाल तिखट रंगासाठी चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आमचूर पावडर घालून घ्यायचा आहे एक चमचा आणि लसणाच्या एक सात आठ पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. बघू शकता, मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. भेंडी घेतलेला आहे आपण, धुवून स्वच्छ कोरडी करून घेतलेला आहे. आता त्याचे शेंडा आणि बुडक्याचा भाग आपल्याला, टोकाचा भाग आणि बुडक्याचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता इथे मसाल्यामध्ये आपण एक चमचा तेल घालून ते ओलसरपणे असं व्यवस्थित असे एक एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, हे सर्व भेंडीमध्ये आपण भरून घेतलेला आहे. थोडासा मसाला आपला राहिलेला आहे, तो आपण नंतर वापरू. ते कढई ठेवलेले आहे, त्यामध्ये आपल्याला चमचाभर तेल टाकून त्या ते गरम झाल्यानंतर जिरे आणि हिंग घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ही सर्व भेंडी त्यामध्ये घालून व्यवस्थित असं परतवून घ्यायचे आहेत, खालवर करत. बघू शकताय, मीडियम गॅसवरती करायचं आहे आपल्याला हे. बघू शकताय, असंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे वाफेवरती. आता त्यावरती आपल्याला झाकण लावून एक पाच मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. बघू शकता, इथे थोडंसं ओलसर असं झालेलं आहे. आणखीन थोडंसं परतवून आपल्याला परत झाकण लावून घ्यायचं आहे. बघा, इथे तेल सुटलेलं आहे. बघू शकता, आता झाकण उघडून बघायचं आहे पाच मिनिटानंतर. राहिलेला मसाला घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला आता. बघू शकता, एक थोडंसं शिजायचं राहिलेलं आहे आता आपलं.
व्यवस्थित असं परतवून आणखीन एक पाच मिनटं आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. बघू शकता भेंडी आपली तयार झालेली आहे. एकदा नक्की बनवून बघा. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी झालेली आहे. भरली भेंडी एकदा नक्की बनवून बघा, खूप सोपी रेसिपी आहे. नक्कीच आवडली तर लाईक करा, शेअर करा.